रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बेगडी हिंदुत्ववादी सरकारमुळे पाचाड पुण्यभूमीतील जिजाऊ माँसाहेबांचा राजवाडा भयाण अवस्थेत, शिवप्रेमीत असंतोषाची लाट. पाचाड पुण्यभूमीत वैभवपूर्ण जिजाऊ सृष्टी निर्माण व्हावी, भारतीय मराठा महासंघाच्या जिल्हा अध्यक्षा कुमुदिनी चव्हाण यांची मागणी. जागतिक कीर्तीचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि शूरवीर संभाजी महाराज यांना घडविणाऱ्या राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा पाचाड पुण्यभूमीतील राजवाडा आजही भयाण अवस्थेत आहे. केवळ शिवाजी महाराजांचे नावांचे राजकारण करणाऱ्या बेगडी हिंदुत्ववाद्यांना माँसाहेबांच्या राजवाड्याच्या दुरावस्थेबाबत किंचितही सोयरसुतक नसल्याचं दिसत आहे. माँसाहेबांचा राजवाडा गेली कित्येक शतकापासून भयाण अवस्थेत असल्याने शिवप्रेमीत नाराजी, संतापाची लाट उसळली आहे. माँसाहेब ज्या राजवाड्यात वास्तव्य करीत होत्या, त्यांच्या महान संस्कार आणि शिकवणीचे धडे जेथून दिले गेले, आज त्या राजवाड्याची दुरावस्था पाहून डोळ्यात अश्रू येतात. मात्र आजचे राजकारणी कोट्यवधींचा निधी इतरत्र विकासाच्या नावाने उधळण करतात. मात्र माँसाहेबांच्या पाचाड येथील राजवाड्याचा सरकारला विसर पडतोय. बारा जानेवारी जयंतीदिनी तरी बेगडी हिंदुत्वाची झालर पांघरलेल्या सरकारला जाग यावी आणि राजवाड्याचे वैभव पुन्हा उभारले जाऊन जगाला हेवा वाटावा अशी जिजाऊ सृष्टी निर्माण व्हावी, अशी मागणी भारतीय मराठा महासंघाच्या रायगड जिल्हा अध्यक्षा सौ कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. यावेळी कुमुदिनी चव्हाण यांनी सांगितले की, माँसाहेब जिजाऊ जयंती समाधी स्थळावर साजरी करणे उचित वाटत नाही. आम्ही त्या ठिकाणी अभिवादन जरूर करू, मात्र जिजाऊ जयंती माँसाहेब वास्तव्यास असलेल्या राजवाड्याच्या परिसरात साजरी करू. या कार्यक्रमानिमित्त पोवाडे, मर्दानी खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम, जिजाऊ वंदना व इतर ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित केले जात असून या ऐतिहासिक क्षणांचे आपणही साक्षीदार व्हावे, असे आवाहन कुमुदिनी चव्हाण यांनी केले आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
बेगडी हिंदुत्ववादी सरकारमुळे राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा पाचाड येथील वाडा भग्नावस्थेत. जिजामाता समाधीवर आम्ही अभिवादन नेहमीच करतो, परंतु जिजाऊ जयंती समाधी स्थळावरती घेणं आम्हाला उचित वाटत नाही. याकरिता भारतीय मराठा महासंघ जिजामाता जयंती पाचाड येथील जिजामाता वाड्यावरच करणार आहे.
बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता राजमाता जिजाऊ उद्यान महाड येथे जिजाऊ मासाहेबांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाराजांना अभिवादन करून विविध वेशभूषेमध्ये ढोलताशांच्या गजरामध्ये सगळे मावळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चवदार तळे येथे प्रस्थान करतील. सकाळी अकरा वाजता पाचाड येथे राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या वाड्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने सुरुवात होईल. त्यामध्ये मर्दानी खेळ, पोवाडे, मासाहेबांची वंदना, पाळणे असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. ते विविध शाळांनी, विविध सामाजिक संघटनांनी छान बसवलेले आहेत आणि यामध्ये विविध गावातील ग्रामपंचायत, विविध मंडळं, तरुण मंडळं, महिला मंडळं यांचा सहभाग आहे. आपणा कोणास अजून सहभाग नोंदवायचा असेल तर भारतीय मराठा महासंघ रायगड जिल्हा अध्यक्षा सौ कुमुदिनी रवींद्र चव्हाण म्हणजेच मी, माझ्याकडे संपर्क साधावा. माझा संपर्क क्रमांक आहे nine five two seven four six one six one eight. धन्यवाद.
वाड्याची.
हां.
त्यामुळे इथं येणारा अ, प- पर्यटक म्हणजे दुःखित अंतकरणाने बाहेर पडतो, कारण राजमाता जिजामाता ह्या राजमाता, मग राजमातांचा वाडा इथं कसा कशा प्रकारे पाहिजे
हं. हं. हां. तुम्हाला दुःख वाटतं ह्या गोष्टीचं?
याचं खूप दुःख होतं.
हां.
कारण का तीन हजार वर्ष तीनशे वर्षापूर्वीचा चारशे वर्षापूर्वीचा जो वाडा आहे तशाच प्रकारे अजून इथं आहे.
हं. हं. हां.
मी इथं नाही म्हटलं तर दहा वर्ष पाच वर्ष वारंवार का काही मुलांच्या सहली घेऊन इथे मी येत होतो, चालत सुद्धा इथून मी गेलोय वर.
हां.
अं, म्हणजे न- प्रत्येक वेळेला आम्ही अं, न- सहावी सातवी आठवीपर्यंतच्या मुलांची सहली इथं घेऊन यायचं आणि वर जाऊन आम्ही संपूर्ण रायगडा बघायचा.
हं.
आणि हा त्यावेळेपासून जे आम्ही बघतोय पंचवीस एक वर्षाच्या अगोदरपासून.